राज्यामध्ये सत्ता स्थापनेपासूनच महायुतीमध्ये काही आलबेल नाही हे वारंवार घडणाऱ्या घडामोडींवरून आपल्याला दिसून येत आहे. त्यातच आता महायुतीमध्ये मिठाचा खडा ठरेल अशी आणखीन एक माहिती समोर आली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढवण्याची चाचपणी भाजपने सुरू केल्याचं सांगितलं जात आहे. यामुळे आगामी दिवसांमध्ये महायुतीमध्ये नेमकं काय घडणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. भाजपच्या विविध पातळ्यांवर सुरू असलेल्या बैठकांमध्ये स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या सूचना देण्यात आल्याची माहिती आहे. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या वादांच्या फेऱ्यानंतर स्वबळाचा नारा दिला जातोय का असा सवाल उपस्थित झाला. दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मात्र अजूनही महायुतीने एकत्र निवडणुका लढवण्यावर ठाम असल्याचं समजतंय. त्यामुळे महायुतीत महापालिका निवडणुकांबाबत संभ्रम आहे का असा सवाल उपस्थित होतोय. गेल्या काही दिवसातलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या कथित कोल्ड वॉरची किनार या स्वबळाच्या चाचपणीला आहे का असा सवाल सुद्धा या निमित्ताने निर्माण झालाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात शह काटशहचं राजकारण सुरू आहे. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातील अंतर वाढत चालल्याची चर्चा सुरू आहे. 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाशिकमध्ये भरणाऱ्या कुंभमेळ्याच्या आयोजनाची बैठक ही मुंबईमध्ये घेतली होती. सोबत इतर महानगरपालिका आढावा बैठका पार पडल्या. मात्र नगर विकास विभाग एकनाथ शिंदेकडे असतानाही ते या बैठकांना गैरहजर राहिले. या बैठकीकडे पाठ फिरवत मलगंडच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणं त्यांनी पसंत केलं. मंत्रालयातील मंत्रिमंडळ बैठक वगळता इतर मुख्यमंत्री यांनी आयोजित केलेल्या अनेक बैठकांना एकनाथ शिंदे गैरहजर राहिले आहेत. मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक विभागाच्या 100 दिवसांचा आढावा बैठक घेतल्या, मात्र या बैठकांना एकनाथ शिंदे यांनी गैरहजेरी दाखवली. स्वतःच्या विभागाच्या बैठकीलाही ते उपस्थित राहिले नाही. अनेक सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये मुख्यमंत्री असतील त्या मंचावर एकनाथ शिंदे यांनी बऱ्याचदा येण्याचं टाळलंय. काही कार्यक्रमांमध्ये ते एकत्र आले तर एकमेकांशी बोलणं सुद्धा त्यांनी टाळलं असं दिसून येत आहे. सर्व विभागांमधील महत्वाच्या प्रोजेक्टचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांची वॉर रूम आहे. मात्र आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नव्यानं कॉर्डिनेशन रूम तयार करून आपल्या विभागातील आणि शिवसेनेकडे असलेल्या खात्यांचा आढावा यातून घेणार आहेत. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदावरून एकनाथ शिंदे आग्रही आहे. त्यामुळे मुख्यमंत्री यांनी घेतलेल्या निर्णयाला स्थगिती द्यावी लागली. यावर अद्याप निर्णय होताना पाहायला मिळत नाही. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणा झाल्यानंतर उपमुख्यमंत्रीपद घेण्यास एकनाथ शिंदे यांनी विलंब लावला होता. तसंच मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे यांनी अनेक योजनांची घोषणा केली होती. त्यातील काही योजनांना ब्रेक लावण्याचा प्रयत्न केला जात असल्याने खाजगीत शिवसेना मंत्र्यांची नाराजी आहे. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनल आता सबस्क्राईब करा.